नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. नमो नेत्र शिबिर हे केवळ शिबिर नसून जनसेवेचा पवित्र यज्ञ आहे. भाजपा जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे. बुलढाण्यातील मोफत नमो नेत्र शिबिराला हजारो रुग्णांचा प्रतिसाद. भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी त्यांचा वाढदिवस सेवेतून साजरा करण्याचे आवाहन केलेले आहे. आज दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी बुलढाणा शहर भारतीय जनता पक्षाच्या वतीने स्थानिक नगर परिषद कार्यालय परिसरामध्ये मोफत नमो नेत्र तपासणी, मोफत शस्त्रक्रिया व मोफत चष्मे वाटप शिबिराचे आयोजन भव्य स्वरूपात करण्यात आले होते. या शिबिरास अध्यक्ष व उद्घाटक म्हणून भाजपा जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे उपस्थित होते. यावेळी माननीय आमदार विजयराज शिंदे यांनी शिबिराचे उद्घाटन करून रुग्णांशी संवाद साधला. नमो नेत्र शिबिर ही केवळ तपासणी शिबिर नाही, तर जनसेवेचा एक पवित्र यज्ञ आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सेवा हीच राष्ट्रभक्ती ही शिकवण आम्हा भाजपा कार्यकर्त्यांना दिली आहे. आज या शिबिरातून मोदीजी प्रत्येकाच्या डोळ्यांमध्ये उज्ज्वल भारताची नवी दृष्टी जागवत आहे. भाजपाचं राजकारण हे सत्तेसाठी नाही, तर समाजाच्या प्रत्येक घटकाच्या सेवेसाठी आहे. मोदीजींच्या नेतृत्वाखाली विकसित भारत या संकल्पाला नवी गती मिळते आणि या शिबिरातून सेवाभावाची नवी प्रेरणा जनतेपर्यंत पोहोचते. मोदीजींच्या या संकल्पात आपण सर्वांनी सहभागी होऊन उज्ज्वल भारताच्या निर्मितीसाठी हातभार लावूया, असे आवाहन सुद्धा भाजपा नेते विजयराज शिंदे यांनी केले आहे. याशिवाय भाजपा जिल्हा सरचिटणीस दत्ता पाटील, भाजपचे अभियानाचे जिल्हा संयोजक चंद्रकांत बरदे, शहराध्यक्ष मंदार बाहेकर, जिल्हा सचिव डॉ मधुसूदन सावळे, वैद्यकीय आघाडी जिल्हा संयोजक डॉ राजेश्वर उबरहंडे यांची यथोचित भाषणे झाली. शिबिरामध्ये जवळपास 1900 रुग्णांची नोंदणी झालेली होती. त्यातील 1300 रुग्णांना चष्मे घरपोच मिळणार आहे, तर 300 रुग्णावर शस्त्रक्रिया होणार आहे, तर बाकी रुग्णांची नेत्र तपासणी होऊन त्यांना औषधी देण्यात आलेली आहे. शिबिराच्या यशस्वी नियोजनासाठी भाजपा जिल्हा सचिव मुन्नाजी बेंडवाल, माजी नगरसेवक अरविंद होंडे, अल्पसंख्याक मोर्चा शहराध्यक्ष मोहम्मद अकील यांनी विशेष परिश्रम घेतले. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकणारी चित्र प्रदर्शनी. शिबिराच्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकणारा चित्र प्रदर्शनी आयोजित करण्यात आलेली होती. या चित्र प्रदर्शनीचे उपस्थित रुग्णांनी व नागरिकांनी अवलोकन केले. याशिवाय शिबिरास ज्येष्ठ नेते प्रा जगदेवराव बाहेकर, ज्येष्ठ नेते विश्राम पवार, जिल्हा सचिव गणेश राजपूत, जिल्हा सचिव अनंता शिंदे, कामगार आघाडी प्रदेश सदस्य अण्णासाहेब पवार.
माजी सैनिक सेल जिल्हा संयोजक सुभेदार अभिमन्यू करपे, माजी सैनिक अशोक किलबिले, शंकर मलवार, माजी नगरसेविका सौ इंगळेताई, किरण नाईक, विमल बेंडवाल, महिला मोर्चा जिल्हा प्रभारी सौ सिंधुताई खेडेकर, महिला जिल्हा सरचिटणीस सौ अलकाताई पाठक, महिला उपाध्यक्ष सौ उषाताई पवार, माजी नगरसेवक मुन्ना बेगाणी, वैभव इंगळे, भाजपा VJNT सेलचे जिल्हा उपाध्यक्ष श्री गौरव राठोड, सचिन टेंभीकर, प्रभाकर वारे, मिलिंद कुलकर्णी, करण बेंडवाल, अजित गुळवे, रशीद शेख, कुलदीप पवार, प्रदीप सोनटक्के, मुकुंदा देशपांडे, संजय जुंबड, नितीन दासार, राजू खरात, सचिन सूर्यवंशी ई भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. तर शिबिराचा शहरातील नेत्र रुग्णांनी हजारोंच्या संख्येने लाभ घेतला. तसेच शिबिरासाठी जिल्हा आरोग्य विभागातील नोडल अधिकारी डॉ. रवी शिंदे, डॉ. तोडकर, डॉ. अमोल उगले, डॉ. बिलावलकर, नेत्रतज्ज्ञ अविनाश चिंचोले, राजेंद्र देवकर, श्रीमती फर्जना, श्री गिरे, श्री सवडतकर, इतर डॉक्टर्स, अधिकारी, कर्मचारी, कायदा व सुव्यवस्थेसाठी पोलीस निरीक्षक श्री राठोड व त्यांचे पोलीस सहकारी यांनी विशेष सहकार्य केले. त्यांचेही शहर भाजपने आभार व्यक्त केले आहे.